बरोबर. जय मल्हार. आज अंधेरी पश्चिम विभागातील जो धनगर समाज आहे, सकल धनगर समाज, आज अंधेरी पश्चिममधल्या जे तहसीलदार कार्यालय आहे त्या तहसीलदार कार्यालयामध्ये आज आलेला आहे. आणि तो ह्या संदर्भात आलेला आहे की 17 सप्टेंबरपासून जालना ह्या ठिकाणी चळवळीतील आमचे मोठे बंधू दीपक भाऊ बोराडे हे धनगर समाजाला STचं जे घटनेमध्ये आरक्षण आहे, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देऊन ठेवलेलं आहे, त्याची अंमलबजावणीचा GR काढण्याकरिता ह्या सरकारला त्याची जाणीव करून देण्याकरिता त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आज त्यांचा 9वा दिवस आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांचं सरकार असेल, त्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम करतायत. ते त्याकडे आजपर्यंत पोचलेले नाहीत, त्यांची दखल घेतलेली नाही. 24 सप्टेंबरला जनसागर त्या ठिकाणी उतरला होता, धनगर समाज मोठ्या संख्येने उपस्थित राहिला होता आणि भव्य असा मोर्चाही त्या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. तर मी आज ह्या तहसीलदारच्या मार्फत अंधेरीतल्या धनगर समाजाच्या वतीने मुख्यमंत्र्यांना पत्र देण्यात आलेले आहे. या पत्राची तात्काळ दखल घेण्यात यावी आणि धनगर समाजाला जो STचं आरक्षण आहे त्याचा ताबडतोब GR पारित करण्यात यावा आणि त्या ठिकाणी जे दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचं उपोषण त्या ठिकाणी थांबवण्यात यावं. जर असं जर केलं नाही आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं जर काम केलं आणि दीपक भाऊंच्या जर समजा उद्या तब्येतीचं बरं वाईट झालं उपोषणादरम्यान, तर मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, महाराष्ट्रातला 2 कोटी धनगर समाज त्यांच्या घरावरती आणि त्यांच्या बंगल्यावरती घेराव घालेल, हेच मी ह्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो. तात्काळ दखल घ्यावी. तुम्हाला आमची मतदान चालतं, पण ज्यावेळी आम्ही उपोषण करतो, आंदोलन करतो, तेव्हा जाणून बुजून तुम्ही जातीवाद निर्माण करता आणि त्याकडे दुर्लक्ष करण्याचं काम करता. ह्या जातीवादी सरकारचा आम्ही ह्या वतीने निषेध व्यक्त करत आहोत.